एशिया Asia Cup दोन हजार पंचवीस टीम इंडियाचं सुपर फोर फेरीतील वेळापत्रक, Final मध्ये पोहोचण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील? इंडियाचे सुपर फोरमध्ये संपूर्ण वेळापत्रक, सामने केव्हा, कोणाविरुद्ध, कोठे होणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेत गुरुवारी श्रीलंकेने अफगाणिस्तानवर मात करत साखळी फेरीतील आपला सलग तिसरा सामना जिंकला. तर अफगाणिस्तानला पराभूत व्हावं लागलं. अफगाणिस्तानचा साखळी फेरीतील हा दुसरा पराभव ठरला आणि भारताने शेवटच्या साखळी फेरीच्या सामन्यात ओमानला पराभूत केले. तर अफगाणिस्तानचं या पराभवासह स्पर्धेतून पॅकअप झालं. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेत उपांत्य फेरीत मजल मारणाऱ्या अफगाणिस्तानला आशिया कपमध्ये सुपर फोरपर्यंतही पोहोचता आलं नाही. श्रीलंका अफगाणिस्तान सामन्यानंतर सुपर फोरचं चित्र स्पष्ट झालं आहे. ग्रुप एमधून भारत आणि पाकिस्तान हे सुपर फोरसाठी पात्र झालेले आहेत आणि ग्रुप बीमधून श्रीलंका आणि बांगलादेश हे दोन संघ सुपर फोरसाठी पात्र झालेले आहेत. तर वीस सप्टेंबरपासून सुपर फोरला सुरुवात होणार आहे. तर भारताची टीम आणखी पाकिस्तानसोबत भेटणार आहे. एकवीस सप्टेंबरला भारताचा आणखी पाकिस्तानसोबत सामना होणार आहे. तर भारताचे सुपर फोरमधील वेळापत्रक आपण पाहूया. तर एकवीस सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होणार आहे. हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर चोवीस सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध बांगलादेश हा सामना होणार आहे. हाही सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर सव्वीस सप्टेंबरला भारताचा सामना हा श्रीलंकेविरुद्ध होणार आहे. तर हाही सामना दुबईमध्ये खेळला जाणार आहे. जर भारताला Final मध्ये पोहोचायचे असेल तर हे सर्व सामने जिंकून फायनलही जिंकावा लागेल. जर एका सामन्यामध्ये भारताचा पराभव झाला आणि दोन सामने भारताने मोठ्या फरकाने जिंकले तरीही भारताची टीम सुपर आशिया कपच्या Final मध्ये जाऊ शकते. ही जी सुपर फोरमध्ये सामने होणार आहेत, प्रत्येक टीम एकमेकाविरुद्ध खेळणार आहे. या सुपर फोरमध्ये या चार टीमामध्ये जे संघ पॉईंटच्यानुसार टॉप टूमध्ये राहतील ते संघ आशिया कपच्या Final मध्ये भेटणार आहेत. तर भारत आणि भारत सुपर फोर भारत आशिया कपच्या Final मध्ये जाईल का? भारत सुपर फोरमध्ये पहिल्या क्रमांकावरती राहील का? भारतासोबत कोणती टीम फायनल खेळेल? कोणते दोन संघ फायनल खेळतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.